नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीकांत बेर्डे हे मराठी सिनेमासृष्टीतील अजरामर नाव आहे. अभिनयाचं टॅलेंट आणि विनोदबुद्धीच्या जोरावर लाडक्या लक्ष्याने प्रेक्षकांची मनं जिंकली. आता लक्ष्याच्या लेकीने व्यवसायात पाऊल टाकलं आहे. त्याची लेक स्वानंदी बेर्डेने मात्र सिनेमासृष्टीला बाजूला सारत स्वतःची वेगळी वाट निवडली आहे. स्वानंदीने स्वतःचा ज्वेलरी ब्रँड सुरू केला आहे. लक्ष्याची लेक आता बिझनेसवुमन बनली आहे. स्वानंदीने तिच्या ज्वेलरी ब्रँडचं नावही खूपच खास ठेवलं आहे. कांतीप्रिया असं तिच्या ज्वेलरी ब्रँडचं नाव आहे. वडील लक्ष्मीकांत आणि आई प्रिया यांच्या नावावरून स्वानंदीने तिच्या ज्वेलरी ब्रँडचं नाव ठेवलं आहे. काही स्वप्नही फक्त आपण पाहत नाही, तर त्यांचा जन्मच प्रेमापासून झालेला असतो. मी आज माझं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने पहिलं पाऊल टाकत आहे. कांतीप्रिया हे माझ्यासाठी एका ब्रँडपेक्षा खूप काही आहे. माझ्या हृदयाचा एक तुकडा आहे, कारण याची निर्मितीच माझे वडील आणि आई यांच्या नावापासून झाली आहे. त्या दोन व्यक्ती ज्यांनी मला घडवलं, असं स्वानंदीने म्हटलं आहे. स्वानंदीच्या या नव्या प्रवासासाठी चाहते आणि सेलिब्रिटींनी स्वानंदीला शुभेच्छा दिल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मीकांत बेर्डे यांचा कोणता चित्रपट आवडतो कमेंट करून नक्की कळवा.